गाडी मारली म्हणून कोणी हुरळून जायचं नाही, कारण त्याचा मागला इतिहास बघा आणि मग त्याची बरोबरी करा.
दुनियेत साऱ्या आमचाच दम, झुकेंगे नहीं साला कभी हम.
कसं आहे, त्या बैलाकडे असं बघितलं का नाही, म्हणजे तो लोकांच्या सगळ्याच्या डोक्याचं स्क्रू ढिलं करणार बैल आहे तो. त्याचं काय तुम्ही सांगा, पळणाऱ्या बैलासारखं त्यात काय गुण आहे ते? काय नाही. पण तो बैल पळायला लागला आणि पुढचं 400 फूट राहिलं का नाही, त्यानं बाजूच्या बैला नुसतं त्याला गळाच द्यायचा बस.
आणि नेहमी मी बी ऑब्झर्वेशन आहे, अनेक जी निकष होती बैलगाड्याची, निकष तोड.
सामने वाली विरोधी पार्टी बघतात मला ती खुन्नस मधी.
तिच्या डोळ्याला गॉगल काळा, कवटी कडी मी साधा भोळा, केला लाडीक माझ्याशी चाळा, केला लाडीक माझ्याशी चाळा, मला हळूच मारला.
आणि फायनलचा फेरा सुटला. सुंदर अशा 10 गाड्या आणि 10 गाड्यात लढत चालवली. कोण होतो एक नंबरचा मानकरी? कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. बघूया इतिहास घडतोय का? अतिशय सुंदर आणि परत एकदा इतिहास घडला.
जब तक राजू श्याम नहीं आता तब तक मस्त सो जाता हूँ और बाद में उठ के वो बाजू वाले मुन्ना का गेम बजाता हूँ.
ओढून धरचाल तेवढा जास्त पोहतो बैल.
होय.
हा.
त्याचं गणित
वेगळं आहे. जेवढा आपण ओढून धरू एवढा तो जास्त स्पीड लावणार पण.
सुंदर अशा मैदानातील क्रमांक 4 पळतोय. या बैलानं अखंड हिंदुस्थान गाजवला आणि अखंड भारताच्या प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवतोय असा बकासुर.
काळा ग दोरा ए पिल्लू तुझा कातील पोरा पोर घालत्या ती घेरा सऱ्या कोणली फेरा बांध काळा ग दोरा काटा दिसती.
8 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होतोय शेवटच्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर बाक्याडोंचा आणि सर्जाचा निर्विवाद वर्चस्व.
खेत प्यासा बदन मेरा ना सींचा ना पानी दिया.
मेरे गुस्से को नजगा जल के खाक हो जाए.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि फायनलच्या फेऱ्यामध्ये लढत चालू झाली.
माग माग माग.
आदरणीय श्री राजेंद्रजी मस्के साहेब यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेले भव्य आणि दिव्य असं बीडकरांचं मैदान. आणि कोण होणार या मैदानातील एक नंबरचा मानकरी? पड्याल बाब्या आड्याल बकासुर. शेवटच्या क्षणाला टॉप गिअर टाकला, शेवटच्या क्षणाला टॉप गिअर टाकला आणि मालकाला विजय प्राप्त करून दिला. काटा किर्र अशी लढत झाली.
अगं तुझ्या या चौकामध्ये आलो या बदनाम गावात.
तुझ्यासारखे डॉन आहेत माझ्या खिशात, नाद करू नको माझा दात घालीन तुझ्या घशात. मस्ती करून माझ्या समोर वागू नको तू भोळा, मस्ती करून.
चंद्र निघालाय पुनवचा, गर्दी झाली घाट शिळाला, चंद्र निघालाय पुनवचा, अंबाबाई पाच बिना निघलाय बघा रे भगव्या झेंड्याचा, अंबाबाई पाच बिना निघलाय बघा रे भगव्या झेंड्याचा.
कित्येकांना ठोकून पाणी पाजलंय आम्ही मग. जो कोणी आम्हाला नडतो तो डायरेक्ट दिसतो ढगात.